Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. 2024च्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने नागरिकांना ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीन्सबाबत जनजागृती व्हावी म्हणून कार्यक्रम आयोजित केलाय. 29 फेब्रुवारीपर्यंत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रम जिल्ह्यातील 15 विधानसभा मतदारसंघात होणार असून या जनजागृती कार्यक्रमांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर मीनाक्षी भगीरथ गोसावी, नायब तहसीलदार निवडणूक, तहसील कार्यालय चांदवड. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर माननीय भारत निवडणूक आयोगाने 29 फेब्रुवारीपर्यंत नागरिकांना EVM VVPAT या मशीन्सची माहिती मिळावी, अचूक मतदान केल्या जाते याबाबत खात्री व्हावी यासाठी EVM VVPAT जनजागृती कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या अन्वये तहसील कार्यालय चांदवड येथे व तालुक्यातील सर्व यादी भागात मोबाईल डेमॉन्स्ट्रेशन व्हॅनद्वारे जनजागृती केली जात आहे. मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत EVM demonstration centre उभारण्यात आलेले आहे. त्या अन्वये नागरिक अचूक मतदान करून त्याबाबत VVPAT स्लिपद्वारे खात्री करू शकतात. सदरचा कार्यक्रम 29 फेब्रुवारीपर्यंत अंमलात असणार आहे. तालुक्यातील व 118 विधानसभा मतदारसंघातील सर्व गावांमध्ये 2 मोबाईल व्हॅनद्वारे जनजागृती देखील सुरू आहे. याबाबत प्रशासनाच्या वतीने व तहसील कार्यालय चांदवडच्या वतीने आपणास आवाहन करण्यात येते की सर्व नागरिकांनी जनजागृती कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व EVM VVPAT कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा.
धन्यवाद मॅडम, आपण दक्ष न्यूज संघ संवाद साधल्याबद्दल.
जिल्ह्यातील 15 विधानसभा मतदारसंघांमधील नागरिकांच्या जनजागृतीसाठी तहसील कार्यालयात मतदान यंत्र प्रात्यक्षिक केंद्र उभारण्यात आलेले असून या ठिकाणी मतदार प्रत्यक्ष मतदान यंत्रावर मतदान प्रात्यक्षिक करीत आहेत.
हे मतदान यंत्राचं प्रात्यक्षिक चालू आहे. याच्यामध्ये CU, BU आणि VVPAT आहे. CUचं बॅलेट बटन दाबल्यानंतर BUला आपल्याला 16पैकी जे डमी दिलेलं आहे त्यापैकी कोणताही एक बटन दाबून त्याचं आपण खात्री करून घ्यायची. जी इथं बॅलेट पडतं त्याच्यामध्ये बघून घ्यायचं, आपण ज्याला मतदान केलेलं आहे त्यालाच आपण दिलेलं आहे का इथं पावती दिसते. एवढंच प्रात्यक्षिक चालू आहे.
मतदार या ठिकाणी स्वतः मतदान यंत्र हाताळत असून त्यांच्या सर्व शंकांचे समाधान करण्यासाठी तज्ज्ञ व प्रशिक्षित मनुष्यबळ प्रत्येक मतदान यंत्र प्रात्यक्षिक केंद्रावर उपलब्ध करून दिलेले आहेत. या केंद्रावर मतदारांचे मतदार यादीबाबत ऑनलाईन मतदान सहाय्यता ॲपद्वारे आपले नाव शोधणे, नवीन मतदार नोंदणी याबाबतही जागरूकता करण्यात येते. आनंद बडोदे, Daksh news, Chandwad.